माझी लाडकी बहीण योजना KYC करा, 24 तासात पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार. खूप महत्त्वाचा अपडेट आहे. कुणीही व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ज्यांना पैसे मिळाले आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे आणि ज्यांना एकही रुपये मिळाले नाहीत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे. आता पहा, ज्या ताईला एकही रुपये मिळाले नाही त्या ताईला दोन KYC करायच्या आहेत आणि ज्या ताईला आधीपासून एक हप्ता मिळाला आहे त्या ताईला या ठिकाणी एक KYC करायची आहे. सर्वप्रथम ज्यांना एकही रुपये मिळाला नाही त्या ताईने आपल्या फोनच्या कोणत्याही एका ब्राउझरला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर यामध्ये सर्च करायचं आहे आधार सीडिंग स्टेटस. जसं तुम्ही सर्च करताना या ठिकाणी अशी एक वेबसाईट येऊन जाईल. त्यावर तुम्हाला सिम्पल क्लिक करायचं आहे आधार सर्व्हिसवर. जी नेक्स्ट विंडो ओपन होऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला याला वरती असं करायचं आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे आधार लिंकिंग स्टेटस, यावरती सिम्पल तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी असं खाली यायचं आहे. 6 नंबरला एक ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे आहे आधार नंबर टाकायचा आहे. ज्या महिलेचं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे त्या महिलेचं आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी log in with OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP टाकून या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इनवर क्लिक करता त्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला आज पुन्हा असं वरती करायचं आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे बँक सीडिंग स्टेटस, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी पहा, माझ्या ज्या आधारची लिंक आहे ती बँक या ठिकाणी आलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया ही माझ्या आधार कार्डची लिंक आहे. जर तुमची या ठिकाणी कोणतीही बँक आली नाही तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डची KYC करावं लागेल आणि आधार कार्डची जी आहे बँक या ठिकाणी तुम्हाला लिंक करावी लागेल. आता माझ्या काही ताईचा असा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या आधारची बँक लिंक आहे पण त्यांनी जो अकाउंट नंबर दिला होता ती बँक लिंक नाही, दुसरीच बँक लिंक आहे. तर मी तुमचा हा डाऊट क्लिअर करून टाकतो. तुम्ही कुठलाही जरी अकाउंट नंबर दिला तरी ज्या बँकेशी तुमचा आधार कार्ड लिंक आहे त्याच बँकेमध्ये तुमची माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. तुम्ही टेन्शन घ्यायचं काहीच काम नाही. तुम्हाला फक्त हे आधार सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे. जर इथे बँक आली तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं काम नाही. आता पहा, दुसरं जे काम करायचं आहे आपल्याला, ज्या महिलेने फॉर्म आपल्या मोबाईलवरून भरला असेल म्हणजे ऑनलाईन भरला असेल त्या महिलेने जे फॉर्म भरलेले कागदपत्र आहेत त्यांची झेरॉक्स काढायची आहे आणि ती आपल्या जवळच्या अंगणवाडी शाळेमध्ये जमा करायची आहेत. ज्या ताईने फॉर्म अंगणवाडीमध्ये भरला असेल त्यांना हे काम करायची आवश्यकता नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं विसरू नका.